कुडाळपासून कणकवलीला जाताना हायवेवर आपल्याला कसाल सोडलं की 2 किलोमीटरवर hiwale फाटा लागतो. इथून आपण जातो आहोत हिवाळ्यामध्ये. हायवेवरून hiwale फाट्याने आत आल्यावर साधारण 9 किलोमीटरवर आपण 9 आंबोली थांब्यापाशी येतो. इथून आपल्याला उजवीकडे आत जायचं आहे. हा सुमारे 25 मिनिटांचा चढ आहे. स्थानिक माहितगाराच्या मदतीशिवाय या फसव्या रानातून वाट शोधणे अशक्य आहे. आणि हे आम्ही आता सड्यावर आलो आहोत हिवाळेच्या. हा समोर सडा आहे आणि हा आमचा क्रू येतो आहे. थकलेला आहे आमचा क्रू.
जात नाही कसं?
आम्ही आमची मुलं जातात.
हां,
आम्हाला मोठ्या माणसाला जायला बायका माणसाला भेटणार नाही.
बायका माणसं उत्सवात सणात बिनात जात नाही तुम्ही? जत्रा बित्रा असते तेव्हा
नाही, लांबणी आम्ही हात जोडतो.
जत्रा असता है, जत्रा असता.
तिकडे जात नाही?
नाही,
तांदूळ वाडूक पुरुषच असतं,
भट्ट असतो, पुरुष असतो, आम्ही बायका माणसं नाही.
पण बायकांचं पंक्ती सुद्धा जाणार.
नाही नाही.
घराकडे जेवण येतात, प्रसाद येतात, प्रसाद
हां, घराकडे निवत प्रसाद आणतात.
तुमची कोणच बायका मुली पण जात नाही?
मुली नाही. आपल्या आपल्या हेतूर आला असला, आपल्या उपर हे झाला ना, आपल्या हेतूर आला काय जाणार नाही.
ते सगळं सांगा, परत सांगा.
हा,
आपल्या हेतूर यायच्या आधी ती लहान असताना जाणार, तोसर जाणार नाही.
तुमचं नाव सांगा आजी.
माझा धोंडी गंगूबाई शेळके.
आभारी. महापुरुषाचे मंदिर व चित्रांचे पठार हा सारा भूभाग देवराईचा भाग आहे. त्यामुळे गावकरी इथला छोटासा दगड देखील आपणहून हलवत नाहीत. हे महापुरुषाचं देऊळ म्हणून ओळखलं जातं. आतमध्ये गुहा आहे, पाणी आहे. इथून आपण देवळाच्या दारातून आत आलो की इथेही आतमध्ये 10-15 फूट रुंदीची गुहा आहे. एक माणूस सहज उभा राहील असं उंच छत आहे.
इथे पाण्याचा झरा आहे आणि ह्या इथे आपण महापुरुष म्हणून हे स्थान ओळखलं जातं, त्याच्या ह्या पादुका बघतो. आणि इथे लगतच हे आतमध्ये अजून एक खोली आहे किंवा भुयार आहे, त्याचं हे दार आहे, पण सध्या आम्ही इथे आतमध्ये जाणार नाही आहोत. मंदिरातील बुजवलेल्या भुयारात एकदा कुत्रा शिरला व तो सुदूर देवगड तालुक्यातील श्रावण या गावी बाहेर पडला अशी बोलवा आहे. इथे आपण महापुरुषाच्या देवळाजवळ ही पुरातन बावडी आहे ती बघणार आहोत. आणि ह्या अख्ख्या सड्यावर पाण्याचा हा एकमात्र स्रोत होता. ह्या समोरच्या जागी इथे ब्राह्मण भोजन केलं जातं वर्षातून एकदा दिवाळीच्या सुमारास. ही विहीर आहे, चिऱ्यांचं हे बांधकाम आहे, पण फार पुरातन बांधकाम आहे. आणि इथे आपण हे समोर तळी बघतो आहोत.
हे बघा, इथे पाणी असतं पूर्ण पावसाळी, त्याच्यामध्ये इथे आसपास कुठेही कमळं नाही. इथे फक्त पावसाळी कमळं फुलतात व्यवस्थित, म्हणजे साधारण सफेद कलरची कमळं असतात पूर्ण, आणि पूर्ण एकदम म्हणजे असं भरलेलं असतं काठोकाठ, आणि ते पूर्ण पाणी या धनगरवाड्यामध्ये साधारण तर 100 ते 125 लोक इथे राहतात.
वाड्यामध्ये वस्ती किती आहे? सगळ्या सुविधा आहेत तिथे, ते सांग.
इथे सुविधा फक्त रस्ता एक सुविधा अजिबात नाही त्यांना, काही आजारी वगैरे कोण पडलं तर न्यायचं.
हां,
बाकी इथे लाईट बिल आहे, लाईटचं हे आहे सुविधा आहे, पाण्याची सुविधा आहे.
काय काय सुविधा आहे? आणि काय
इथे बोरवेल वगैरे मारून पाणी घेतलेलं आहे लोकांनी.
शाळेविषयी
इथे शाळा आहे 5वीपर्यंत, तिथे 2 शिक्षक आहेत.
आणि ह्या परत सांग मोठ्याने परत.
तो आम्ही इथे फराळाची बाब म्हणतो याला, फराळाची बाब या पूर्ण हे आमच्या इथे पांडवकालीन आहे असं म्हणतात.
तुझं नाव?
माझं नाव महेंद्र परब.
या चित्रांचा धनगर वा गावकऱ्यांच्या रीतींमध्ये विधींमध्ये कुठेही उल्लेख होत नाही, पूजा होत नाही. आम्ही समोर तिथे पाहतो आहोत hiwale धनगरवाडीतील शाळा आहे ही. त्याच्या पुढेच मध्ये जी आम्हाला घळ दिसते आहे त्याच्यात महापुरुषाचं देऊळ आहे. आणि हा इथे आता आपण पुढे सडा बघतो आहोत. आणि इथे आता सड्यावर ही उठाव शिल्प पद्धतीची चित्र रेखाटलेली आहेत. ही संपूर्ण सड्यावर पसरलेली आहेत. तिथे बॅग आहे, तिथे आम्ही काही बॅग बघतो आहोत, तिथेही आहेत काही, ती आपण नंतर विस्ताराने बघू.
अशा प्रकारे उघड्या सड्यावर रेखाटलेली उठाव चित्र भारतात अन्य ठिकाणी दिसून आलेली नाही आहेत, फक्त सिंधुदुर्गातच मोजक्या ठिकाणी दिसत आहेत. हिवाळ्यापासून 15 किलोमीटर दूर बुधवळे गावामध्ये अशाच प्रकारची चित्रे सड्यावर रेखाटलेली आहेत. दोडामार्ग जिल्ह्यामध्ये आई या ठिकाणी अशी चित्र आहेत. राजापूर जिल्ह्यामध्ये तारव्याचा सडा आणि निवळी फाटा या दोन ठिकाणी अशाच प्रकारची सड्यावर उठाव चित्रे आहेत. आता ह्या चित्रांच्या बाबत प्रश्न निर्माण होतो, कुठल्या काळात निर्माण झाली असतील, कोणी केली असतील आणि का निर्मिली असतील, याविषयी वेगवेगळ्या उत्पत्ती आहेत, त्यांचा आपण विचार करू. हा एक सलग पट्टा आहे. यापुढे इथे पुन्हा आपण एक मोठा चौकोन बघतो आहोत, त्याला जोडून तिथे परत गोल विहीर कसा भाग आहे. याच्यातच वेगवेगळ्या खुणा आहेत, मासा आहे, झोपलेली बाई आहे. आणि जसं आपण बघतो आहोत गवतामध्ये ही आता फार अस्पष्ट झालेली आहेत, पण गावकऱ्यांचं म्हणणं आहे की वर्षानुवर्ष ही चित्र आहेत त्या स्वरूपात अजून टिकून आहेत. माशाची आकृती बघतो आहोत. अशाच प्रकारे झोपलेल्या बाईची जवळजवळ 4 फुटी आकृती आहे, पण आता गवतामध्ये ती हरवून गेलेली आहे. इथे अस्पष्ट आकारामुळे या चित्रांची अवस्था अमूर्त शैलीतील चित्रांप्रमाणे झालेली आहे. हा मासा आहे असे आपण म्हणत असलो तरी हा आकार इतरही कशाचा सूचक असू शकतो, जो तो आपल्या मनाने वेगवेगळा अर्थ लावू शकतो. बनवली आहे त्याच्याबद्दल 3 प्रश्न येतात याबद्दल.
माझा अंदाज असा आहे की हे पूर्ण एक संकुल आहे. म्हणजे पलीकडे जे मंदिर आहे, महापुरुषाचं मंदिर, त्याच्या अगदी काही अंतरावर विहीर, त्याच्या समोरचा भाग, त्याच्या मागे असलेला दोन तलाव, त्याच्या बाजूला एक छोटीशी शंकराची पिंडी पण आहे, असं हे सगळं संकुल आहे. आणि ह्यासाठी जो लागलेला दगड आहे तो विशिष्ट आकारात कापलेला दगड त्या ठिकाणी आता ती आपण कातळावरची शिल्प म्हणतो त्या ठिकाणून त्याच्या अगदी बाजूनच काढलेला आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रोजेक्टचा मॅप किंवा त्याचा आराखडा तो तिथे बनवलेला असेल असं म्हणता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी रचना आहे ती विशिष्ट कालमर्यादेत केलेली असावी. आणि सिंधुदुर्गात आणखी काही ठिकाणी म्हणजे एका रात्रीत बांधलेली मंदिरं वगैरे अशा पद्धतीचं सांगितलं जातं, तर तशा पद्धतीची ही रचना असेल कदाचित. कारण त्या मंदिराची जी रचना आहे ती अगदी नैसर्गिक आतला जो खोलगट भाग होता त्याचा पूर्ण वापर करून वर कळस बांधलेला आहे आणि कमीत कमी वेळात तयार केलेलं बांधकाम असं ते स्ट्रक्चर आहे.
इथे आपल्याला हा जो खोलगट भाग दिसतोय आणि ह्या कडा कापलेल्या दिसत आहेत, याच्यातून चिरे काढले गेले आणि त्या चिऱ्यातून आपण जे पाहिलं महापुरुषाचं देवळाचं बांधकाम ते केलं गेलं आहे. तिथून समोर 100 मीटरवरच आहे.
या महापुरुषाच्या देवळापासून साधारण 100 मीटर अंतरावर इथे आपल्याला एक बोरीचं बेट दिसतं आहे. त्या बोरीच्या बेटाच्या जागीच या देवळासाठी जे चिरे वापरले ते काढण्यासाठी केलेला खड्डा आहे आणि त्याच्याच साधारण 10 मीटर अंतरावर त्या परिसरात ती सारी चित्रे किंवा आपण म्हणू नकाशे, आराखडे रेखाटलेले आहेत. आपण इथे आता बघतो आहोत की हे चिरे निखळत आहे आणि निखळण्याचं कारण असं आहे की इथे ह्यांच्यामध्ये कुठलाही चुना किंवा इतर काही जोड मटेरियल वापरलेलं नाही आहे. हे अगदी काटोकाट बांधून, काटोकाट तासून त्याप्रमाणे हे चिरे एकमेकात रचून ही रचना केलेली आहे. पण हे हेमाडपंथी प्रकारही नाही आहे. हेमाडपंथी प्रकारामध्ये एक दगडांमध्ये एक छोटीशी पाचर कशी दगडीच असते, एकमेकात ती बसते, तसंही नाहीये. हे बस चपटे एकावर एक रचलेले कुशलतेने चिरे आहे. याच महापुरुषाच्या देवळामध्ये आपण अशी बघितलं की गाभाऱ्यामध्ये आतमध्ये एक छोटीशी खोली आहे. त्या छोट्याशा खोलीतून सुद्धा एक पुन्हा झरोका आहे. अलीकडे जी आपण पाण्याची वाट बघितली तिथेही आतमध्ये खोल भुयार जातं. एकात एक 7 खोल्या आहेत असं गाववाल्यांचं म्हणणं आहे.
लिहून दाखव दगड.
पूर्वीचच. हां,
ती कुठल्या काळातली असतात तुम्हाला वाटतं?
ते हे तर साधारण आम्हाला सांगायला पण जमणार नाही, इतके जुन्या काळातले आहे. पाच पांडवचे येळचं आहे.
इकडे कोण
हां,
आणि साधारण इथे कोण लोक येतात का असे?
असे आता आले तरी हे आता सुविधा नाही आहे, रस्ता नाही आहे, अशी हालत आहे. हां, इथे सुविधा नाही.
आणि ते रस्ता जर झाला कणकवलीवरनं,
कणकवलीवरने रस्त्याचा येण्याचा मार्ग आहे. हां, येऊ शकतील किंवा ह्याची चांगलं होईल इथे, चांगलं आहे इथे.
पण तो व्यवस्थित झाला तिथे लोक येऊ शकतील का?
हां,
नाव सांगा तुमचं.
आपलं नाव बिरुजानू शिंदे.
या चित्रांच्या बाबतीत धनगरांमध्ये असलेल्या समजुती आपल्याला कुठल्याही प्रकारे खुलासा करत नाहीत. धनगरांच्या रीतिरिवाजांमध्ये या चित्रांचा कुठेही उल्लेख होत नाही किंवा ते त्याची पूजा वगैरे काही करत नाही. तेव्हा ह्या मातृदेवतांच्या मूर्ती किंवा तशा काय संबंधित असंही म्हणता येत नाही. आदिमानवाच्या काळात चिरे तासून त्यांचं बांधकाम केलं जात नव्हतं, तेव्हा अर्थातच हे आदिमानवांच्या काळातही नाही. पण काही अंदाज बांधता येतात. आता इथे जशी भुयार आहेत तशी सिंधुदुर्ग अनेक ठिकाणी भुयार आहेत, बहुतेक ठिकाणी महापुरुष, सिद्धपुरुष अशा प्रकारे नाथपंथीयांशी ती संबंधित असतात. मग ज्या साबरी लिपीचा अजून उलगडा होऊ शकला नाहीये त्या साबरी लिपीतले हे लेख असू शकतील किंवा इथे बायकांना येणं निषिद्ध आहे. हा खारेपाटणातला बराचसा भाग जैन तांत्रिकांशी संबंधित आहे. मग तांत्रिक वामाचार जर इथे चालू असतील तर साहजिक आहे की स्त्रियांना इथे येणं निषिद्ध केलं गेलं असेल, तशी एक शक्यता म्हणता येते.
अजून धनगस जरी स्वतः काही सांगत नसले तरी त्यातल्या निरागस मुलांनी असं सांगितलं की इथे एकात एक आतमध्ये 7 खोल्या आहेत आणि हे चित्र म्हणजे एक कोडं आहे. आजोबांनी असं सांगितलं, ह्या चित्राचा ज्याला उलगडा होईल त्याला त्या 7 खोल्या आणि त्यातला खजिना मिळेल. तर ज्यांना खजिन्याचा शोध घ्यायचा आहे किंवा साहस करायचं आहे त्यांनी इथे जरूर यावं. हे चित्रांचं कोडं सगळ्यांसाठी खुलं आहे. तुम्ही हे कोडं सोडवा, खजिना तुम्हाला घ्या, पण त्यातलं ज्ञान आम्हाला द्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम आबालवृद्धांना आम्ही विनंती करतो की तुमच्या आसपास तुमच्या माहितीत जर काही कातळातील खुणा, कोरीव भाग असेल तर जरूर आम्हाला कळवावे. आमचा पत्ता किराट ट्रस्ट, वेंगुर्ले.